संयुक्त महाराष्ट्र झाला पाहिजेत असं म्हणत आज मूक सायकल फेरीत हजारोंच्या संख्येने मराठी बांधव सहभाग घेतलेला आपल्याला पाहायला मिळतंय. आणि आता आमच्या सोबत आहेत महाराष्ट्र एकीकरण युवा समितीचे अध्यक्ष अंकुश केसरकर. अंकुश भाऊ, काय सांगाल एकंदरच या मूक सायकल फेरीबद्दल?
गेली 7 दशकं अन्यायाविरुद्ध झगडत असताना आणि सततच्या प्रशासनाच्या दडपशाही विरोधात आज मराठी भाषिकांनी जी एकजूट दाखवलेली आहे ती खरोखर महाराष्ट्रात जाण्याची इच्छा पुन्हा एकदा अधोरेखित करणारी आहे. गेली 70 वर्ष महाराष्ट्रात जाण्याची इच्छा मराठी भाषिकांची तुसभरी कमी झालेली नाही आहे. येत्या काळामध्ये मूळ दाव्याला धरून सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा सुनावणीला सुरुवात होणार आहे. त्यामुळे मराठी भाषिकांमध्ये एक नवचैतन्याचं वातावरण आहे.
अंकुश भाऊ, गेल्या गेल्या 4 दिवसापूर्वी प्रशासनाने मराठी फलक हटवण्याचा प्रयत्न केला होता, याबद्दल काय सांगाल?
खरोखर ही निंदनीय गोष्ट आहे. महानगरपालिकाचं सभागृह अस्तित्वात असताना त्या ठिकाणी मराठी भाषिक नगरसेवक जे राष्ट्रीय पक्षामध्ये आहेत ते नगरसेवक असताना त्यांना विश्वासात न घेता ज्या कर्मचाऱ्यांनी मराठी फलकांना जे काळं फासण्याचं काम केलेलं आहे, खरोखर ही लाजिरवाणी गोष्ट आहे. त्या नगरसेवकांना काही अधिकार असतात. मराठी भाषिकांचं किंवा इथल्या जनतेचं संरक्षण करणं त्या नगरसेवकांचं कर्तव्य आहे. इथली भाषा, इथली संस्कृती पुसली जाणार नाही हे देखील त्या नगरसेवकांचं कर्तव्य असतंय. मला वाटतंय ह्या नगरसेवकांना त्यांच्या कर्तव्याची जाण करून देणं गरजेचं आहे.
या पुढच्या लढ्यासाठी तुमचं पाऊल काय असणार आहे?
आज जी मराठी भाषा सीमा भागातली पुसली जात आहे ती मराठी भाषा टिकवण्याबरोबरच बेळगावसह संयुक्त महाराष्ट्र हा झालाच पाहिजे ही भावना घेऊन आजवर आम्ही लढत आलेलो आहोत. आणि जोपर्यंत हा संपूर्ण सीमा भाग महाराष्ट्रात समावेश होत नाही तोपर्यंत रस्त्यावरची लढाई असू देत, कोर्टातली लढाई असू देत किंवा इथं अनेक सांस्कृतिक कार्यक्रम किंवा शैक्षणिक कार्यक्रम असू देत, ते राबवत आम्ही हा प्रश्न तडीस नेल्याशिवाय आम्हीच राहणार नाही.
नक्कीच, जोपर्यंत लढा सुटत नाही तोपर्यंत आम्ही लढत राहू असं अंकुश केसरकर यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरा पर्सन निलेश मोरे सह विजय निंबाळकर, Tarun Bharat न्यूज, बेळगाव.